जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेर शहर शिवसेना व महायुतीतर्फे मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी शिवसेना शहरप्रमुख विनोद सूर्यवंशी, दिनेश फटांगरे, पायल ताजने नगरसेवक साक्षी आव्हाड तसेच महायुती शिवसेना सर्व पदाधिकारी उपस्थित होते. शहरातील पाणी पुरवठा, कचरा, रस्ते, दिवे अशा विविध समस्यांवर निवेदन देण्यात आले.
आज या ठिकाणी आपल्या संगमनेर तालुक्याचे लोकप्रिय जनसेवक आमदार अमोलभाऊ खताळ पाटील यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनानुसार व सूचनेनुसार संगमनेर नगरपालिकेची निवडणूक आता या ठिकाणी पार पडलेली आहे. निवडणुकीचा निकालही लागलेला आहे. त्या पार्श्वभूमीवर संगमनेर नगरपालिकेवर प्रशासकीय राज्य होतं. प्रशासकीय राज्य असताना आपले आमदार सन्माननीय अमोलभाऊ खताळ पाटील यांनी नगरविकास मंत्री व आपले शिवसेनेचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून अमोलभाऊ आमदार झाल्यापासून संगमनेर शहरात प्रचंड प्रमाणात जनकल्याणाची, लोककल्याणाची, लोकांचे मूलभूत प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करून प्रचंड प्रमाणात या ठिकाणी विकास कामांसाठी निधी उपलब्ध केला. त्याचप्रमाणे संगमनेर शहरात जे काही प्रश्न होते नागरिकांचे मूलभूत प्रश्न, ते सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न अमोल भाऊंनी या ठिकाणी केलेला आहे. त्याच पार्श्वभूमीवर आता संगमनेर नगरपालिकेची निवडणूक पार पाडल्यानंतर या ठिकाणी जनतेने आपल्याला जो जनमताचा कौल दिलेला आहे तो आपल्या सर्वांना मान्य आहे. आपल्या आमदार अमोल भाऊ यांच्या माध्यमातून आजपर्यंत संगमनेर नगरपालिकेमध्ये कचऱ्याचा विषय असेल, त्याचप्रमाणे काही भागांमध्ये पुरेशा दाबाने पाणी पुरवठा होत नव्हता तो विषय असेल, संगमनेर शहरात असलेले सर्व पथदिवे या ठिकाणी शहरात नगरविकास खात्याच्या अंतर्गत मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध या ठिकाणी अमोल भाऊंनी नगरपालिकेला करून दिलेला आहे. ते कामे या ठिकाणी प्राधान्याने मार्गी लागावेत अशी आमची इच्छा आहे. त्याचप्रमाणे संगमनेर शहरात आज काही ते जे चित्र उभं केलं जातं असं काही प्रमाण प्रकार नव्हता. सगळे कामं व्यवस्थित चालू होते. नागरिकांच्या सर्व समस्या थोड्याफार प्रमाणात काही असतील न सुटलेल्या, पण चांगल्या जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के एक पॉझिटिव्ह संगमनेर शहरात वातावरण होतं. परंतु काही या ठिकाणी फेक नरेटिव्ह तयार करून नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण निर्माण करण्याचा प्रयत्न होत आहे.
तर आम्हाला चांगल्या कामाला आमचा सर्व नगरसेवकांचा, सर्व पदाधिकाऱ्यांचा, सर्व उमेदवारांचा व पदाधिकाऱ्यांचा चांगल्या कामाला आमचा नक्कीच पाठिंबा राहील. परंतु या ठिकाणी खऱ्या अर्थाने संगमनेर शहराच्या विकासा विकासाबद्दल तळमळ असली आमची सर्वांची आहे. त्या तळमळीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी तुम्हाला आज हे निवेदन देत आहोत, त्याचा आपण स्वीकार करावा ही विनंती. विषय: संगमनेर शहरातील कमी दाबाने पाणी पुरवठा, बंद अवस्थेतील पथदिवे व ढिसाळ कचरा व्यवस्थापनाबाबत तातडीने उपाययोजना करण्याबाबत. महोदय, उपरोक्त उपरोक्त विषयान्वये संगमनेर शहरातील सर्वच प्रभागांमध्ये कमी दाबाने होत असलेला पाणी पुरवठा, शहरातील बहुतांश भागातील बंद असलेले पथदिवे तसेच पूर्णतः कोलमडलेले कचरा व्यवस्थापन यामुळे शहरातील नागरिक अक्षरशः हैराण झालेले आहेत. नगर परिषद प्रशासनाने या मूलभूत नागरी सुविधांकडे जाणीवपूर्वक जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचे स्पष्टपणे दिसून येत असून नागरिकांच्या वारंवार तक्रारी व निवेदनांकडे गांभीर्याने पाहिले जात नसल्याने नसल्याची तीव्र नाराजी आहे. पिण्याच्या पाण्यासारखा अत्यावश्यक सुविधेचा प्रश्नही अद्यापही प्रलंबित ठेवणे, रात्री अंधारात ठेवणारे पथदिवे आणि रस्तोरस्ती साचलेला कचरा हे प्रशासनाच्या अपयशाचे ज्वलंत उदाहरण आहे. शहरातील नागरिकांच्या संयमाचा अंत होत असून शिवसेना शहराध्यक्ष व संगमनेर शहरवासियांच्या वतीने आपणास स्पष्ट इशारा देण्यात येतो की तात्काळ सर्व प्रभागांमध्ये पुरेशा दाव्याने दाबाने नियमित पाणी पुरवठा, बंद असलेले सर्व पथदिवे युद्ध पातळीवर दुरुस्त करणे तसेच शहरातील कचरा व स्वच्छता व्यवस्थापन प्रभावीपणे सुरू केले नाही तर शिवसेनेच्या वतीने व महायुतीच्या वतीने नगर परिषद कार्यालयासमोर तीव्र आंदोलन, रस्ता रोको व लोकशाही मार्गाने संघर्ष छेडण्यात येईल याची सर्वस्वी जबाबदारी नगरपालिका प्रशासनाची राहील. तरीही प्रशासनाने ही बाब गांभीर्याने घेऊन तातडीने ठोस कार्यवाही करावी, अन्यथा येणाऱ्या परिणामास प्रशासन स्वतः जबाबदार राहील याची नोंद घ्यावी. आपल्या तात्काळ कार्यवाहीची अपेक्षा आहे.
मागणी मागणी नाही आहे. त्याच्यामुळे ते अनुसरून हे कामं आणि मेन रोडला जे पथदिवे नऊ आहेत, दहा का काहीतरी खांब आहे, तिथं त्वरित तुम्ही ते लाईटी बदलून टाका. मेन बाजारपेठ इथली आहे, रात्री तिथं सर्व जातीवादीपणा तर तयार होतो. त्याच्यामुळे तुम्हाला विनंती आहे माझी तर ते लवकरात.
निवेदनामध्ये आहे आणि काय मागण्या आहे आपल्या?
अ, आम्ही आज शिवसेना महायुतीच्या वतीने अ, आपल्या संगमनेर नगरपालिकेमधील अ, बरेचसे कामं आदरणीय आमदार अमोलभाऊ खताळ पाटील यांच्या माध्यमातून झालेले होते झालेले आहे. काही कामं बाकी आहेत, परंतु काही जबाबदारी ही नगरपालिकेची असते. आता प्रशासन राज स- संपलेला आहे. आता अ, नगरपालिकेमध्ये जे नगरसेवक गेलेले आहेत किंवा मग आता अ, प्रशासनामध्ये सी ओ साहेब हे अ, महत्त्वाचे कुटुंब प्रमुख असतात नगरपालिकेचे, त्यांच्याकडे आम्ही मागणी केलेली आहे की जे अनेक व अनेक वर्षांपासून अ, नादुरुस्त रस्ते असतील, गटरीचा विषय असतील, पदव्याचा विषय असतील किंवा काही कामाची इस्टिमेट झालेले आहेत, परंतु त्याचं कामाची सुरुवात झालेली नाही. आम्हाला त- मग शिवसेनेच्या वतीने ते आम्ही विनंती केलेली आहे की जे अपूर्ण कामं राहिले ते कामं त्यांनी लवकरात लवकर पूर्ण करावे, अन्यथा शिवसेना महायुतीच्या वतीने दिलेल्या का कालावधीमध्ये जर काम पूर्ण झाले नाही तर आम्ही रस्त्यावर उतरून ते आंदोलन करून त्या मार्गाने आम्ही ते काम पूर्ण घेणं करून घेण्याची ताकद शिवसेना ठेवणार.
आपलं महायुतीचे आमदार यापूर्वी आमदार आहे होते, मग आत्ताच का मग सेवा समितीचे सर्व पदाधिकारी आले, मग आपणच आज आंदोलनाचा इशारा देत आहे, काय म्हणणार आहात यावर आपण?
हे बघा, असं आहे की जे, जे जरी सेवा समिती असेल किंवा ऑल फॉरवर्ड ब्लॉकचे जे नगरसेवक असतील ते जरी आलेले असतील त्याच्याशी याचा काही संबंध नाही आहे. मुळात हा आमचा प्रश्न हा नगरपालिकेच्या प्रशासनाविरुद्ध आहे. आमच्याकडे उमेदवार होते ते सर्वसामान्य होते, ते जरी नगरसेवक म्हणून आलेले नसतील ते जनसेवक म्हणून आम्ही काम हे करणारच आहोत. आमचा मूळ मुद्दा हाच आहे की अनेक दिवसांपासून जाणून बुजून नगरपालिकेकडून जो विषय आहे की रस्त्याचा, पदव्याचा, गटरीचा विषय, तो आम्ही यापूर्वी देखील निवेदनाद्वारे नगरपालिकाच्या निवडणूक होण्यापूर्वी देखील आम्ही त्यांना विनंती केली होती, परंतु आत्ता देखील आम्ही त्यांना एक शेवटचा एक जाहीर इशारा देणार आहोत. त्या मार्गाने जर काम झालं नाही तर आम्ही अन्यथा रस्त्यावरती उतरून काम करून घेऊ.
मी माननीय आमदार अमोलभाऊ खताळ यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी शिवसेना महायुतीच्या वतीने या स संगमनेर शहरामध्ये जे नादुरुस्त दुरुस्त पददिवे असतील किंवा खराब झालेले रस्ते असतील, आणखी काही ज्या कमी दाबाने जे पाणी पुरवठा पुरवठा होतो, काही काही ठिकाणी डिपांचा विषय असेल, तो सगळ्या विषय या ठिकाणी सी ओ साहेबांच्या कानावर घातला आहे. काही स्वच्छतागृहाचा विषय असेल व्यापाऱ्यांसाठी, बऱ्याच ठिकाणी स्वच्छतागृह नाही आहे, हाही विषय कानावर आम्ही सी ओ साहेबांनी घातला आहे. प्रामुख्याने अमोल भाऊंच्या माध्यमातून या ठिकाणी वर्षभरात खूप मोठा निधी नगरपालिकेला उपलब्ध झालेला आहे, नगरपालिका हद्दीमध्ये उपलब्ध झालेला आहे, पण त्याची कारवाई कुठल्या प्रकारे आतापर्यंत झालेली नाही आहे. त्या आचारसंहितेचे कार्य या, या ठिकाणी याच्या आधी दिलं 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 गेलं गेलं सेवनकडून, आता आचारसंहिता हटलेली आहे. त्या कामाने कामाला प्रा प्राधान्य देणं आणि उच्च दर्जाचं काम या ठिकाणी भाऊंच्या माध्यमातून असेल, आमच्या शिवसेनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही ते करून घेणार आहे. तर तसं त्यांना इशाराही दिलेला आहे, त्याच्यामुळे ते लवकरात लवकर हे काम या ठिकाणी सुरू झालं पाहिजे असं आमच्या सर्वांना या ठिकाणी विनंती आहे. ठिकाणी सर्व शिवसेना स्टाईल, युती स्टाईल आम्ही या ठिकाणी आंदोलन करणार आहे. सर्व गोष्टीचा पाठपुरावा पाठपुरावठा करून या ठिकाणी कामं करण्याचा आज आम्हाला विरोधकाची या ठिकाणी भूमिका भूमिका या ठिकाणी पार पाडायची, त्याच्यामुळे निश्चितच आम्ही या ठिकाणी ती भूमिका या ठिकाणी पार पाडू आणि या या सर्व जे काही कामं असतील त्याचा पूर्णपणे फॉलोअप या ठिकाणी आमच्या वतीने होईल.
आता नुकतीच संगमनेर नगरपालिकेची निवडणूक या ठिकाणी पार पडलेली आहे आणि सेवा समितीचे बरेचसे या ठिकाणी नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडून आलेले आहेत आणि आमचे आमच्या एक नगरसेविका या ठिकाणी नक्कीच खूप छान प्रकारे काम करणारच आहेत. याआधी पालकमंत्री विखे पाटील साहेब असतील, सुजयदादा विखे पाटील, अमोल आमदार आपल्या संगमनेर तालुक्याचे आमदार अमोल भाऊ खताळ पाटील यांच्या मार्फत जो काही निधी आलेला आहे, भरपूर आतापर्यंत निधी प्राप्त झालेला आहे संगमनेरच्या विकास कामांसाठी आणि यापुढेही प्राप्त होत राहणार आहे. आणि जिथे जिथे आता काही महायुती म्हणून आम्हाला स्टँड घ्यायचा राहील त्या ठिकाणी आम्ही स्टँड घेतच राहू, कारण याआधी या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली जो काही विकासनामा जो प्रदर्शित झालेला होता त्या ते सर्व विकास कामं हे आम्ही त्यांच्याकडनं ते करो न करो पण पाठपुरावा करून आम्ही ते करूनच घेणार आहोत आणि महायुती यासाठी सक्षम कार्यरत कायमस्वरूपी राहणार आहे.
मी पाठपुरावा.
आता आम्ही महायुतीच्या वतीने जे निवेदन दिलेलं आहे त्याचा आम्ही पाठपुरावा करणार आहे आणि आदरणीय अमोलभाऊ मार्ग यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व पाठपुरावा घेणार आहे.
काय आपण निवेदन दिलेलं आहे या निमित्ताने?
हेच की जे दिवे रस्त्याचं वगैरे काही आहे, पा पाणी पुरवठा होत नाही, जो बंद पडलेला आहे तो आम्ही यांच्याकडून पूर्ण करून घेणार आहोत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.